आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला सर्वांना माहित आहे, लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेला श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा आहे आणि हा सोहळा सालाबाद प्रमाणे यंदाही या वटवृक्ष मंदिरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि त्यामध्ये पहाटे चार वाजता नगर प्रदक्षिणा म्हणजे स्वामींच्या नामघोषामध्ये शहराच्या प्रमुख मार्गावरून नगर प्रदक्षिणा काढण्यात येते. ही नगर प्रदक्षिणा सव्वीस एप्रिल म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी समाप्ती त्याची होते आणि ती पाच वाजता नगर प्रदक्षिणा या मंदिरामध्ये आल्यानंतर काकड आरतीने या उत्सवाची सुरुवात होते. आणि काकड आरती झाल्यानंतर नित्य जे उपक्रम आहेत मंदिराचे पूजा वगैरे ते उरकले जातात आणि त्यानंतर नित्य नियमाने जे अभिषेक आहेत ते गर्दीचा ओघ पाहता ते अभिषेक रद्द करून या ठिकाणी जे अभिषेकाला पावती करतील स्वामी भक्त त्यांना प्रसाद दिला जातो. आणि त्यानंतर मग दहा ते बारा या वेळेमध्ये सत्संग भजनी मंडळाच्या वतीने भजन सेवा या ठिकाणी होते आणि बारा वाजता बरोबर स्वामींना पाळण्यामध्ये स्वामींचं नाव ठेवण्यात येतं आणि बारा वाजता गुलालाची उधळण करून स्वामींचा जन्म सोहळा या ठिकाणी पार पाडला जातो. आणि संध्याकाळी चार ते सहा वेळेस जया कर्णिक या नावाचे जे गायक आहेत त्या गायकांची गायन सेवा या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी स्वामींचा जन्म सोहळा झाल्यामुळं या ठिकाणी शेजारती होत नाही आणि या दरम्यान बारा ते दोन आणि तीन या वेळेमध्ये सर्व स्वामी भक्तांना श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने भोजन प्रसादाचं देखील वाटप या महेंद्रगिरी गाणगापूर रोडील भक्त निवास येथे करण्यात येतं. आणि अशा रीतीने स्वामी भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी दर्शन रांगेची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, जाण्यासाठी एक मार्ग असेल, येण्यासाठी एक मार्ग असेल, अशा सोयी सुविधा देखील या ठिकाणी स्वामी भक्तांच्या मागणीनुसार केलेल्या आहेत. तरी या सर्व उपक्रमाचा आणि सेवेचा लाभ स्वामी भक्तांनी घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.